अ, सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर निलेश गलवाडे, मलकापूर येथून, आणि माझ्यासोबत आहेत माझे सिनियर अनिलजी टेकाडे साहेब. आणि आज आम्ही अ, कान्हापूर, अ, तालुका सेलू, जिल्हा वर्धा इथं एका प्रयोगशील प्रयोगशील प्रगतशील शेतकरी, युवा शेतकऱ्यांच्या अ, घरी आलेलो आहोत. आमचं धन्वंतरीचं कंपनीचं जे दाणेदार आर पी शहात्तर आहे, अ, याचं बुकिंग घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मागच्या वर्षी त्यांनी अ, काही डेमो स्वरूपामध्ये त्यांच्या तो पिकामध्ये वापरलेला आहे, त्याचे रिझल्ट कसे आहे आणि आज अ, त्यांनी किती बॅ- बॅगांची बुकिंग आपल्याला दिलेली आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. नितेश वामनराव बोरकर, राहणार कानापूर, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
बरं, तुम्ही बरं सर, आपल्याकडे शे किती क्षेत्र जमीन आहे पूर्ण?
पंचवीस एकर.
पंचवीस एकर आहे. बरं, मागील वर्षी आपण आर पी शहात्तर दाणेदार वापरलेला आहे.
हो.
अ, कोणकोणत्या पिकामध्ये?
अं, सोयाबीन पिकामध्ये, कपाशी वगैरे थोडं.
बरं, कपाशी वगैरे, तूर वगैरे असं. बरं, आणि कसे रिझल्ट वाटले तुम्हाला?
छान रिझल्ट आहे आर पी छान दाणेदारचे.
अच्छा,
आणि मागील वर्षी मी दहा बॅग घेतल्या होत्या, यावेळेस थोड्या जास्त घेणार.
असं असं म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही दहा एकरासाठी यूज केलेलं होतं, आता तुम्ही अ, पूर्ण क्षेत्रामध्ये यूज करणार आहे
यूज केलेलं आहे. पूर्ण पूर्ण क्षेत्रामध्ये यूज.
बरं, पूर्ण क्षेत्र वापरायचं कारण काय?
कारण.
तुम्हाला काय खुशी भेटली आज?
रिझल्ट चांगले निघा निघाले, ग्रीननेस वगैरे चांगला आहे, क्वालिटी छान होती.
अच्छा.
बरं बरं आणि आज आम्ही जे आलेलो आहे तर तुम्हाला जे ऑफर सांगितली त्याच्यात तुम्हाला आनंद मिळ वाटला का?
हो, आनंद आहे.
क- काय ऑफर दिली कंपनीनं?
आणि कंपनीने फाईव्ह प्लस वनची ऑफर दिली आहे.
बरोबर. आणि मागच्या वर्षी त्याचे बाराशे रुपये रेट होते,
हो. मागच्या वर्षी बाराशे होते, यावेळेस नऊशे रुपये रेट केलेली आहे.
म्हणजे तुम्हाला नऊशे रुपयाने भेटलं म्हणून तुम्ही आता आज आम्हाला पन्नासची बुकिंग देऊन राहिले.
पन्नासची बुकिंग देत आहोत.
बरं, मग अदर शेतकऱ्यांना काय सल्ला राहील तुमचा?
माझं हेच म्हणणं आहे की प्रत्येक शेतकरी एका तरी एकरासाठी वापरून बघावं.
ठीक आहे सर. काय वाटतं गलवाड साहेब, तुमचा काय संदेश देसाल तुम्ही शेतकऱ्यांसाठी?
हा, शेतकरी बंधूंसाठी अतिशय आनंदाची अ, बातमी आहे की मागच्या वर्षी जे आर पी सत्तर दाणेदाराचे रेट होते ते बाराशे रुपये रेट होते आणि अ, ह्या वर्षी कंपनीनं शेतकऱ्यांचा विचार करता डायरेक्टली तीनशे रुपये त्यात मायनस केलेले आहेत, म्हणजे नऊशे रुपयामध्येच डी पी रेटमध्येच आपल्याला हे कंपनीनं शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून दिलेलं आहे. आहे फक्त ह्या मा- मे मे महिन्या पंचवीस मे पर्यंत ही फक्त ऑफर आहे शेतकरी बंधूंसाठी.
ते हे या महिन्यापुरतीच ऑफर आहे. तारीख सांगून द्या महिन्याची कोणती.
तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा.
ठीक आहे. जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.